देवळी तालुक्यातील पाथरी या गावांमधून धक्कादायक घटना समोर येत आहे. अंगणवाडीच्या नवीन बांधकामासाठी कॉलमच्या खोदलेल्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यांमध्ये पडून 9 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आहे. या घटनेने पाथरी या गावावर शोककळा पसरली आहे. सार्थक बाळकृष्ण घोडाम वय 9 वर्ष असे मृतक बालकाचे नाव असून तो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरी येथील वर्ग तिसरीमध्ये शिक्षण घेत होता. 11 सप्टेंबर रोजी 4 वाजेपासून 7 वाजेपर्यंत तो घरी आला नसल्याने त्याची शोधाशोध केली असता गावात जिल्हा परिषद शाळेजवळ नवीन अंगणवाडीची इमारत बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्याजवळ त्याचा जोडा आढळून आला. गेल्या 2 दिवसापासून आलेल्या मुसळधार पावसामुळे अंगणवाडीच्या खोदलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी भरले आहे. सार्थकचा मृतदेह त्याच खड्ड्यांमध्ये आढळून आला. पोलीस पाटील संजय चरडे यांनी अल्लीपूर पोलिसांना माहिती दिली. अल्लीपूर पोलीस ठाणे घटनास्थळी पोहोचून रात्री 10च्या सुमारास मृतक सार्थकचा मृतदेह एका व्यक्तीला त्या खड्ड्यांमध्ये उतरवून खड्ड्यातून बाहेर काढला. या घटनेने पाथरी या गावांमध्ये शोककळा पसरली आहे. अंगणवाडीच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्याच्या जवळ काही सावधगिरी बाळगण्यासाठी म्हणून सूचना फलक लावायला हवे होते किंवा त्या जागेवर जनावरे अथवा कोणीही येणार नाही याकरिता काही अडथळा तरी ठेवायला पाहिजे होता, असे गावकऱ्यांचे मत असून पुढील तपास अल्लीपूर पोलीस करीत आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.